नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, मी कालच सांगितल्याप्रमाणे धुळे जिल्ह्यातल्या एका शिक्षण घोटाळ्यावर आज बोलणार आहे. हा घोटाळा 2020मध्ये घडवून आणलेला आहे. बरं, हा घोटाळा थोडा थडका नाही, ज्याच्यामध्ये करोडो रुपये संबंधित शिक्षणाधिकाऱ्याने प्राप्त करून घेतलेत. शिवाय 2020पासून बोगस मान्यता दिलेले शिक्षक आज तागायत लाखो रुपये पगार घेत आहेत. बरं, तुम्हाला आश्चर्य वाटेल मित्रांनो, या घोटाळ्याच्या किमान 100 तक्रारी राज्य शासनाकडे प्राप्त असतील. थेट आयुक्त, संचालक, शिक्षण सचिव, राज्य शासन, कोणीही याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची कारवाई करताना दिसत नाही. आता तर मागच्या महिन्यात या संबंधाने मी शिक्षणाधिकारी माध्यमिक धुळे या कार्यालयाकडे या मान्यता संबंधातली माहिती मागितली, तेवढ्यासाठी की रीतसर सत्यप्रती मिळाल्या की पुन्हा SITकडे तक्रार करता येईल. पण तुम्हाला सांगतो मित्रांनो, गेल्या 3 ते 4 महिन्यात मी सातत्याने पाठपुरावा करून शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयातल्या बिलंदर अधिकारी कर्मचाऱ्यांनी ही माहितीच मला दिली नाही. बरं, आपल्याकडे माहिती नसताना त्यावर बोलणे उचित नाही. यापूर्वी ज्या तक्रारी गेल्या आहेत त्यातल्या काही तक्रारींना राज्य शासनाने मोगम स्वरूपातल्या आहेत असाही शेरा दिल्याचे कळते. म्हणून मी आता या संबंधाने सत्यप्रतीत माहिती घेऊन आणि ती माहिती सन्माननीय SIT प्रमुखांना देण्याच्या विचारात आहे. तथापि या बिलंदर कार्यालयाने, शिक्षणाधिकारी माध्यमिक या बिलंदर कार्यालयाने मला माहितीच दिली नाही. शेवटी माहितीच देत नाही म्हणून मला राज्य माहिती आयोगाकडे द्वितीय अपील दाखल करावे लागले. तर या निमित्ताने माझी आपण सर्व मित्रांना विनंती आहे, आपल्याला ज्याला कोणाला माझा तो अर्ज, माझं ते प्रथम अपील किंवा द्वितीय अपील याच्या प्रती हव्या असतील तर मी केव्हाही द्यायला तयार आहे, जेणेकरून जास्तीत जास्त नागरिकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी ही माहिती मागावी आणि या बोगस कामावर कारवाई व्हावी. कारण धुळे जिल्ह्यातल्या नव्हे, आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या शेकडो तरुणांवर अन्याय झाला आहे, त्यांची फसवणूक झाली आहे. बरं, एवढंच नव्हे, जे पात्रच नाही ते शिक्षक म्हणून कार्यरत आहेत, त्यांना मिळणारा लाखो रुपये पगार. अहो, हे सामान्य जनतेचे म्हणजे तुमचे माझे नुकसान आहे ना. म्हणून मित्रांनो, माझी आपण सर्वांना हात जोडून नम्र विनंती आहे, आपण मागाल तेव्हा मी माझे माहिती अधिकारातले अर्ज जे शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयाला सादर केले आहेत ते मी देईन. त्या अनुषंगाने माहिती मागा आणि मिळालीच तुमच्या सुदैवाने माहिती तर आपण सर्व लोक सामूहिकपणे SIT प्रमुखांकडे याची सविस्तर तक्रार करू शकतो. एवढे बोलून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.